नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता या चौदा जिल्ह्यांमध्ये रेशन कार्डचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही ते लगेच चेक करा. तर आपण या जिल्ह्यांची यादी, तुमच्या जिल्ह्यात किती निधी आलेला आहे व कोणाकोणाच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, त्याचा जो काही जी आर आपल्याकडे आलेला आहे. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रुपये व किती लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये व किती कार्ड इथे जनरेट झालेले आहे व कोणाच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर सर्व रेशन कार्डच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आता यासाठी जे काही निधी इथे आलेला आहे, टोटल निधी इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये जे की या चौदा जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू झालेले आहे. तर त्या जिल्ह्यांची यादी तर आपण बघणार आहोत. त्यानंतर याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या आधार संलग्न म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं आलेले असेल तर लगेच चेक करा. तर इथं जे काही आपण दाखवल्याप्रमाणे तर सर्वप्रथम यामध्ये जिल्ह्यांची नावे, कार्डची संख्या, लाभार्थ्याची संख्या आणि एकूण रक्कम. तर आता जे काही आपण यामध्ये जिल्हे चेक करून घेऊ, चौदा जिल्हे. तर पहिला जो आहे यामध्ये अकोला. अकोलामध्ये जे काही कार्डची संख्या तुम्हाला इथं दाखवेल पंचवीस हजार तीनशे त्र्याण्णव, लाभार्थ्यांची जे काही संख्या आहे त्र्याण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस, निधी इथं आलेला आहे एक कोटी एकोणपन्नास लाख सत्तर हजार नऊशे नव्वद रुपये. तर एवढा जो काही निधी आहे ती इथं आलेला आहे. त्याचप्रमाणे दोन नंबरला अमरावती देखील आहे. अमरावतीमध्ये बहात्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर कार्डची संख्या, लाभार्थ्यांची संख्या दोन लाख चौऱ्याहत्तर हजार बारा. तर एकूण रक्कम जे की तुम्हाला इथं चार कोटी पासष्ट लाख ब्याऐंशी हजार चाळीस एवढा निधी आलेला आहे. तर तुम्ही इथून निधी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या जे की जिल्ह्यांमध्ये किती आहे संख्या, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर आपण इथे जिल्ह्यांची जी की नावे इथून बघून घेऊ. तर पहिला अकोला, दोन नंबर अमरावती, बीडमध्ये सुद्धा तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर इथं जे की बुलढाणा, त्यानंतर पाचवा जो आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर. तर आता तुमच्या रेशन कार्डमध्ये किती पैसे जमा झालेले आहेत ते अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. ज्यांना कोणाला नवीन रेशन कार्ड काढायचं असेल किंवा पहिलं रेशन कार्ड बंद करायचं असेल तर तुम्ही जर ट्रान्सफर करायचं असेल तर ते देखील आता करू शकता. ते कशा पद्धतीने करायचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर सहा नंबरचा आहे धाराशिव, सात नंबरचा आहे हिंगोली. तर इथं जे काही तुम्हाला कार्डची संख्या, लाभार्थ्यांची संख्या, निधी इथं आलेला आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. <clears throat> आठ नंबरला आहे जालना, नऊ नंबरला आहे लातूर, दहा नंबरला आहे नांदेड, अकरा नंबरला आहे परभणी, बारा नंबरला आहे वर्धा, तेरा आणि चौदा नंबरला आहे वाशिम आणि यवतमाळ. तर यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या, त्याचप्रमाणे आता निधी इथं चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढा निधी इथं तुम्हाला आता या चौदा जिल्ह्यांमध्ये, त्यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, परभणी, नांदेड, लातूर, जालना, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, बीड, अमरावती, अकोला. तर आता या जिल्ह्यांमध्ये व या नागरिकांच्या खात्यामध्ये जे काही कार्डची संख्या तुम्हाला इथं दाखवलेली आहे, त्यानंतर एकूण रक्कम म्हणजे आता किती रक्कम इथं वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमचे पैसे याचे जे काही कार्डचे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झाले की नाही जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला जर घरकुलासाठी अनुदान पाहिजे असेल, त्यानंतर तुम्हाला शेड उभारणीसाठी शेळी, मेंढी, त्याचप्रमाणे तुम्हाला विविध योजनेचा बांधकामकारांना तीस भांडी आता मिळणार आहे, तर ते देखील वाटप इथे सुरू झालेलं आहे. तर त्यांना पाच हजार रुपये बोनस ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती व्हिडिओज बघायला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.